तर मंडळी इथे आहे ना सेक्युरिटी खूप असं टाईट आहे बरं का, कारण काळजी घेतली जाते इथे सगळ्यांची, कारण धबधबा जर जोरात आला तर इथे खूप वेळेस पाणी इथपर्यंत येतं. आणि आत्ता बघा त्यांनी इथे सेक्युरिटी म्हणून काय काय केलंय सांगा.
इथे असं आहे की ज्या समोर तुम्हाला दिसतं इथे या बॅरिकेटिंग, समोरच्या ज्या बॅरिकेटिंग आहे की तिथून लोक लांबून खूप भाविक येतात.
हा हा,
तर त्या भाविकांना काय आहे की आपण पाय धुण्यासाठी म्हणतात ते, तर पाय धुवून आपण देतो, पाय तर त्यांना पाठवतो.
फक्त पाय धुवून. हा
कारण का की समोर धारेकडे गेल्यानंतर मोजमस्ती म्हणा किंवा तिथे काही दगड हे लागण्याची भरपूर संभावना, किंवा ते दगड गुळगुळीत झालेले असतात, त्याच्यावर पाय घसरून पडण्याची संभावना असते.
हा, शक्यता असते. हो
त्यानंतर वरून काही दगड पडले असते त्याला म्हणजे एकदम धारदार असते खिळ्यांसारखं ते टोचतं पायांना, शेवाळ झालेला आहे, त्याच्यामुळं खूप रिस्क काम आहे.
हो, बरोबर आहे. सेवा.
त्यामुळे आपण त्यांना ते रिस्क घेऊन देत नाही. त्याच्यामुळे आपण ही सिक्युरिटी घेतलेली की अगोदर त्यांना बॅरिकेटिंगच्या आतमध्ये आपण ठेवलेलं आहे.
हो, इथे कंपाऊंड वगैरे छान केलेलं आहे, कारण आतमध्ये जाऊ देत नाही, कारण इथे एवढं घसरकं होतं आतमध्ये ना, शेवाळ खूप साचतं, कारण इकडे सगळं कंटिन्यू पाणी पाणी असतं, त्याच्यामुळे आता इथे एवढी सोय चांगली केलेली आहे की सेक्युरिटी घेतली जाते, याच्या पुढे कुणाला जाऊ देत.
आपण काय आहे की लांबून भाविक येतात तर त्यांना इच्छा असते की बाबा आपण पाण्यामध्ये पाय धुतले पाहिजे त्या पुण्य पाण्यामध्ये धारेच्या, तर त्या कारणासाठी आपण पुढे बॅरिकेटिंग करून लोकांना एकदम सिक्युअरमध्ये आपण ही सुविधा देऊन आपण त्यांना बाहेर काढतो.
हो हा,
कारण का तर त्यांना काही धोका होऊ नये पुढे धारेकडे गेल्यानंतर, हे आपण काळजी घेतली जाते.
बरोबर बरोबर. इथे ना काळजी घेऊनच लोकांना पाण्याचे तिथे पाय वगैरे धुवू दिले जातात थोडेसे, कारण धारेजवळ जाऊ दिलं जात नाही, खूप स्पीडने धार असते त्याच्यामुळे. आणि ते आता नागरिक सुद्धा स्वतःची काळजी घेतात, जास्त पुढे जात नाहीयेत, कारण प्रत्येकाला माहिती आहे की पुढे गेल्यानंतर जास्त शेवाळ किंवा काही धोके होऊ शकतात, त्याच्यामुळे काळजी घेतलेली बरी बाबा, आहे ना.
ओके ओके, हा मॅडम बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
<laughs> काय काय काळजी घेतलेली बरी.
तुम्हाला मॅडम इथं आल्यानंतर कसं वाटलंय कपिलधारमध्ये एक?
खूप छान. मी तर कायम येत होतो, आम्ही इथे beed राहतो, कायम येतात कपिलधारला, आणि पाणी आल्यावर तर येत होतात. आणि आता तुम्ही एवढी काळजी घेतायत सगळ्या लोकांची पाहून अजून खरंच छान वाटलं, कारण हे प्रत्येकाची काळजी घेत आहेत. कुणाला इन्स्ट्रक्शन देतात की इथपर्यंतच जा, पुढे जाऊ नका, पाय वगैरे धुवा, कारण लांबून आलेले लोक आहेत, त्यांची एवढीशी इच्छा असते की या पाण्यामध्ये निदान पाय तरी धुता यावे, कारण धारेजवळ तर आता जाऊ देत नाहीये, न गेलेलं बरं, कारण स्पीड खूप आहे धारेची, त्याच्यामुळे तर ह्यांनी प्रत्येकाकडे लक्ष देत आहेत आणि खूप काळजी घेत आहेत बरं का. तुम्ही आल्यापासून पाहते की प्रत्येकाला सांगतायत की तिकडे हा हा प्रॉब्लेम आहे, इकडे हा हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे धन्यवाद.
ओके चालतंय madam, thank you, thank you. Okay.
Welcome. तुम्ही कुठून आलात?
जाफराबाद.
हे जवळ पकडा,
हा.
हे ना असं पकडा.
जाफराबाद आलो, जाफराबाद.
जाफराबाद.
हा.
किती जणी आलात?
12 जणी, 12 जणी.
12 जणी.
हा.
अच्छा, म्हणजे असं फिरत फिरत काही इथेच साठी आलात?
कुठं कुठं गेलात?
नेमकं तिकडून येऊ राहिलो पण जाफराबाद तालुक्यातून.
जाफराबाद मधून आलात.
हो.
आता अजून कुठं फिरायचंय तुम्हाला?
पंढरपूर.
पंढरपूरला जायचंय. बर बर बर. इथं आल्यावर कसं वाटलं तुम्हाला?
हा, छान वाटलं.
आल्यावर कसं वाटलं? छान वाटलं ना? कारण सध्या पाणी वगैरे पण छान आहे आणि वातावरण सुंदर आहे इथलचं.
हा हा.
मंदिर पण छान जागृत मंदिर आहे, देवस्थान आहे मोठं. तर त्याच्यामुळे ही सगळी फॅमिली तुमची आहे का? हे मुलं नाहीत, तुम्ही तुमच्या इकडचे? हा, हे सगळे आलेले आहेत, ह्यांची फॅमिली आहे ही जाफराबादची. धन्यवाद. कुठून आलात मॅडम तुम्ही?
आम्ही साकतवरून आलो.
एक सेकंड. इथं आल्यावर कसं वाटतंय तुम्हाला?
कपिलधारमध्ये आलं खूप छान वाटतं मॅम. हा निसर्गरम्य परिसर आहे. इथं आल्यानंतर म्हणजे खूप छान वाटतंय तसं म्हणजे.
छान वाटतंय ना?
हो.
कारण खूपच निसर्गरम्य वातावरण चांगलं आहे सध्या.
निसर्गरम्य वातावरण आहे, फ्रेश वाटतं, माइंड फ्रेश होतं.
पाऊस, माइंड फ्रेश होत. <laughs> ओके ओके ओके, धन्यवाद.
Thank you.
तुमचं नाव काय?
माझं नाव लक्ष्मी अशोक वराट.
राहायला कुठे तुम्ही?
राहायला मांजरसुंब्यामध्ये.
ओके. घेते ना तुम्हाला.